सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नगर तालुक्यातील बहिरवाडी येथील शेतकरी रवींद्र बाळासाहेब पाटोळे या तरुण शेतकऱ्याचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गुरुवारी दुपारी घडली. त्यानंतर ग्रामस्थांनी महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळेच रवींद्र याचा मृत्यू झाल्याचा आरोप करत मृतदेह जेऊर येथील उपकेंद्राच्या कार्यालयात आणून ठेवला. सुमारे सहा तास मृतदेह महावितरण कंपनीच्या कार्यालयात ठेवण्यात आला होता. दुपारी एक वाजता घटना घडल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता मृतदेह विच्छेदनासाठी पाठवण्यात आला. ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत अंत्यसंस्कार महावितरण कंपनीच्या दारातच करण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. तरुण शेतकऱ्याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कर्जतमधील घरकुल प्रश्नी आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. राजीवनगर, सिद्धार्थनगर, यासीन नगर, अक्काबाई नगर, अण्णाभाऊ साठे नगर आणि लहुजी नगर येथील दोनशे सदुसष्ट रहिवाशांना रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्याचा मार्ग मोकळा झाला असून मागील तीन वर्षाच्या मालमत्ता पावतीच्या आधारे त्यांना घरकुल बांधण्यास परवानगी मिळणार आहे. या संदर्भात आमदार रोहित पवार यांच्या पाठपुरवठ्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेल्या प्रस्तावास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. याचा कर्जत शहरात शासकीय जागेत राहणाऱ्या अघोषित झोपडपट्टीधारकांना फायदा होणार आहे. राहुरी तालुक्यातील काही गावांचे ग्रामसेवक बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देत नसल्याचे निषेधार्थ पंचायत समिती कार्यालयासमोर बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या घटनेच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीने दोन जुलै रोजी ahmednagar येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आदेशाचे उल्लंघन करून प्रमाणपत्र न देणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करून त्यांना प्रमाणपत्र देण्याचे आदेश द्यावे अशी मागणी करण्यात आली होती. कर्जत येथील बस स्थानकात पाऊस पडला तरी चिखलाचे साम्राज्य पसरते. या चिखलामुळे परिसरात निसरडा बनून सर्वसामान्य प्रवासी, दुचाकी चालक घसरून लहान मोठे अपघात देखील घडल्याचे उदाहरणे असताना बस स्थानक परिसरात डांबरीकरण, सिमेंट कॉन्क्रिटीकरण किंवा पेव्हर ब्लॉक बसवले का जात नाही असा प्रश्न प्रवाशांसह सर्वसामान्य कर्जतकरांना पडला आहे. प्रस्तावित पाहता तालुक्याचे ठिकाण असणारे बस स्थानकाची ही दयनीय परिस्थिती आहे.
विवाहित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी संगमनेर येथील न्यायालयाने आरोपीला दोषी ठरवीत दोन वर्ष सक्त मजुरीसह पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. अनिल संभाजी साबळे असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी पीडित महिलेने तक्रार दिली होती. दोन हजार नऊ मधील या घटनेप्रकरणी आरोपी अनिल साबळे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. फोटो सेशन करून विकास कामाचे श्रेय लाटण्याचा विरोधकांचा उद्योग असल्याची टीका माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी केली. बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी योजना तसेच मिरी तिसगाव पाणी योजनेसंदर्भात कर्डिले यांनी मुळा धरण परिसरात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती. त्यावेळी प्रादेशिक पाणी योजना सुरळीत चालू होण्यासाठी उपाययोजनांची माहिती त्यांनी दिली. पाणी योजना सुरळीत चालू करण्यासाठी असलेल्या पंपाच्या परिस्थितीची पाहणी यावेळी करण्यात आली होती. शेवगाव तालुक्यातील गदेवाडी येथील शेअर मार्केट ट्रेडिंगचा व्यवसाय करणाऱ्याने एका एजंटने गदेवाडीसह परिसरातील अनेकांना गंडा घालून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान लाखो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गदेवाडी येथील शेअर मार्केट व्यवसाय करणाऱ्या तिघांविरुद्ध जय शिवसंग्राम पक्षाचे अध्यक्ष नवनाथराव इसावडे यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथे बिबट्याची दहशत वाढत चालली आहे. पाळीव कुत्रे उचलून नेण्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी बिबट्याने पुन्हा धुमाकूळ घातला. बैलासमोर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका शेळीचा जागीच मृत्यू झाला. याबाबत वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवण्यात आले असता पुरावा नसल्याने पंचनामा होणार नसल्याचे सांगण्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बेलापूर येथील श्री साईबाबा मंदिर हनुमान मंदिरात चोरी झाली. बस स्टेशन समोर नंबर लावून उभ्या नऊ तर रामगड येथील दोन रिक्षा अशा एकूण अकरा रिक्षांमधील बॅटऱ्या व एका रसवंती गृहामधील इन्व्हर्टरसह बॅटरी चोरांनी लांबवली. बुधवारी रात्री चोरट्यांनी एकाच वेळी या चोऱ्या केल्या. श्री साई पावन प्रतिष्ठानच्या मंदिराचे कुलूप तोडून श्री साईबाबाच्या चांदीच्या पादुका व दानपेटी घेऊन चोरटे पसार झाले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. माहिती घेऊन त्यांनी चोरट्यांचा शोध घेण्याबाबत ग्रामस्थांना आश्वस्त केले. परंतु सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे जाळे असूनही एकाच रात्री चोरट्यांनी एवढा मोठा प्रताप करून पोलिसांना जणू आव्हान दिल्यानं संताप व्यक्त होत आहे.
नगर शहरासह जिल्ह्यात काही भागात दोन दिवसापासून रिमझिम तर काही भागात संततधार पाऊस सुरू आहे. बुधवारी रात्रीभर झालेल्या भीज पावसानं खरीप हंगामातील पिकांना मोठे जीवदान दिले आहे. हवामान खात्याने या आठवड्यात राज्यात दमदार पावसाचा इशारा दिला आहे, तर ahmednagar जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा दिला आहे. ahmednagar जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीतील विसर्गामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील कोपरगाव, राहता, श्रीरामपूर व नेवासा या तालुक्यातील गोदावरी नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.